तर नमस्कार मित्रांनो, तुमचा मित्र मी राहुल आणि आपलं YouTube channel @RahulAllIn1. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची मी तिसरी सिरीज घेऊन आलो आहे. तर काय आहे, तर हे बघण्या अगोदर आपलं चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची अर्ज प्रक्रिया ही आता सुरू झालेली आहे, कारण काल झालेल्या मुख्यमंत्री मंडळ बैठकीमध्ये असे सांगण्यात आले की अर्ज प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. पण हा फॉर्म आपण कसा अप्लाय करू शकतो? तर बघा, आपण हा फॉर्म फक्त अंगणवाडी सेविकेकडे जाऊनच अप्लाय करू शकतो, कारण कुठलीही वेबसाईट किंवा कुठलंही ॲप्लिकेशन वापरून आपण मागीलप्रमाणे स्वतः अर्ज प्रक्रिया करू शकत नाही, असं त्यांनी सांगितलेलं आहे. तर आपली कुठलीही गोरगरीब माझी लाडकी बहीण ही सुटायला नको, यासाठी मी व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या गोरगरीब महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोचावा या माध्यमातून हे काम मी करीत असतो. तर प्रत्येक गोरगरीब महिलाकडे हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका व जे महिला बाकी आहेत त्यांच्यापर्यंतसुद्धा हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तर धन्यवाद. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.